Hello everyone, welcome to Kalpataru Pattern. तर सुरू करूया आज NMMS marathon series lecture number 10. बघा, क्वेश्चन नंबर फर्स्टमध्ये काय सांगितलंय? Lungs are elastic and sponge like and they are compose of many small chambers called. काय विचारले की लंग्स हे स्पंज लाईक असतात आणि इलास्टिक असतात. कसे असतात? स्पंज लाईक अँड इलास्टिक, स्पंजसारखे असतात, स्पंज लाईक अँड इलास्टिक. आता असे काय असतात बरं? तर शॉक ॲब्झॉर्बरसाठी. समजा आता लंग्स थोरॅसिक कॅव्हिटीमध्ये असतात, त्यांच्यामध्ये काय प्रेझेंट असतात? अल्व्हिओलस प्रेझेंट असतात. म्हणजे इथे काय होतं, तर गॅसेसचं एक्सचेंज होतं. म्हणजे रेस्पिरेशन मेन जे करतो त्याच्यामध्ये ऑक्सिजन कार्बन डायऑक्साईडचं एक्सचेंज होतं. मग ही रेस्पिरेशन एक व्हायटल प्रोसेस आहे, त्यामुळे लंग्समध्ये शॉक ॲब्झॉर्बर असलं पाहिजे. त्यामुळे लंग्सला एक कव्हरिंग असते, जी असते प्लुरा. काय असते? प्लुरा. प्लुरा किंवा प्लुरल मेम्ब्रेन. आणि ती पण त्याला इलास्टिक बनवते, स्पंज लाईक बनवते. मग क्वेश्चन काय विचारला होता की लंग हा स्पंज लाईक आहे, इलास्टिक आहे, मग त्याच्यामध्ये many small small bags present आहेत, त्या बॅग्सला काय म्हणायचं? तर काय म्हणणार त्याला? अल्व्हिओलाय. एक असेल तर अल्व्हिओलस, काय म्हणणार? अल्व्हिओलाय. <clears throat> म्हणजेच काय, अल्व्हिओलसचं स्ट्रक्चर असं अल्व्हिओलाय ही की लंग्समध्ये खूप मोठ्या छोट्या छोट्या बॅग्स प्रेझेंट आहेत. ह्याच्यामध्ये काय होतं, रेस्पिरेशन नोज थ्रू जे काय ऑक्सिजन आला आहे तो ऑक्सिजन ब्लडमध्ये मिक्स होतो आणि ब्लडमधून कार्बन डायऑक्साईड अल्व्हिओलसमध्ये येतो. मग हे गॅसेसचं एक्सचेंज कुठे घडतं? अल्व्हिओलायमध्ये. मग लक्षात राहील, जे काही लंग्समध्ये स्मॉल बॅग्स प्रेझेंट असतात त्यांना काय म्हणणार? अल्व्हिओलाय. नेक्स्ट बघा, which natural acid is found in tamarind? तर टर्मरिनमध्ये नॅचरल ॲसिड कोणतं प्रेझेंट असते असा क्वेश्चन विचारला. सिम्पल क्वेश्चन आहे, पाठ करून टाकायचं. त्याच्यामध्ये असते टर्टॅरिक ॲसिड. कोणतं ॲसिड असते? टर्टॅरिक. आता टर्मरिक चिंच खाल्ल्यानंतर जे काही आपल्याला खट्टी मिठी चव लागते की नाही, ती कशामुळे लागते? तर टर्टॅरिक ॲसिडमुळे लागते. मग लक्षात राहील, जे काही आपल्या तोंडाला पाणी येते चिंच खाल्लं तर केमिस्ट्री सुरू होती. केमिस्ट्रीमध्ये काय सांगतात, टर्टॅरिक ॲसिडमुळे ती खट्टी खट्टी चव लागते त्याला. मग लक्षात ठेवायचं की टर्मरिनमध्ये टर्टॅरिक ॲसिड यूज होते. ठीक आहे. आणि बाकी सगळे जे काही लिंबू वगैरे असतात सबस्टन्स त्यांच्यामध्ये सिट्रिक ॲसिड असते. कोणतं ॲसिड असते? तर सिट्रिक ॲसिड. क्वेश्चन नंबर 3 बघा, in the reaction citric acid plus sodium bicarbonate काय gives rise to sodium citrate, carbon dioxide and water. या रिॲक्शनमध्ये प्रोडक्ट काय असं विचारले. मग आता केमिकल रिॲक्शनच्या मेन प्रायमरी स्टेप्स आपल्याला माहिती असलं पाहिजे की केमिकल रिॲक्शन्समध्ये असतात रिॲक्टंट्स अँड प्रोडक्ट्स. काय असतात? रिॲक्टंट्स आणि प्रोडक्ट्स. मग रिॲक्टंट्समध्ये काय घडते? रिॲक्शन घडते. काय घडते? रिॲक्शन. आणि काय प्रोड्यूस होतात? प्रोडक्ट प्रोड्यूस होतात. म्हणजेच <clears throat> आपल्या लेफ्ट साईडला काय असणार? रिॲक्टंट्स. आणि आपल्या राईट साईडला असणार आहेत प्रोडक्ट्स. मग <clears throat> रिॲक्टंटमध्ये रिॲक्शन घडून प्रोडक्ट प्रेझेंट होतील. मग या रिॲक्शनची आता रिलेट करा.
या साईडला काय दिसत आहे? Citric acid, sodium bicarbonate. मग हे काय असतील? रिॲक्टन्स असतील. प्रोड्यूस काय झाले? Sodium citrate, carbon dioxide and water. These are products. हे सगळे प्रोडक्ट असणार आहेत. हे रिॲक्टन्स आणि हे प्रोडक्ट्स. त्यापैकी याच्यामध्ये इम्पॉर्टंट काय असणार? Sodium citrate. काय इम्पॉर्टंट आहे? Sodium citrate. ठीक आहे. मग बाय प्रोडक्ट्स म्हणून वॉटर प्रेझेंट प्रोड्यूस होते, कार्बन डायऑक्साईड पण रिलीज होतो, पण मेन प्रोडक्ट बनतो आपल्याला सोडियम सिट्रेट. मग ऑप्शनमध्ये दिसत आहे का sodium citrate? Yes, option number C. मग sodium citrate is the product. Next बघा, what are the two primary effects of a heat mention in the chapter? काय विचारलं आहे की हीटचे दोन प्रायमरी इफेक्ट कोणते? म्हणजे काय की हीट, उष्णता याच्यामुळे काय घडू शकते? तर हीटमुळे काय घडते? एक्सपान्शन घडते, कॉन्ट्रॅक्शन घडते, स्टेट चेंज होतात. जसं की आता पाण्याला हीट केलं काय होईल? पाण्याला बुडबुडे येतील, वाफेमध्ये कन्वर्ट होऊन जाईल. आणि जर आपण त्याला थंड केलं तर वाफेपासून काय तयार होईल? पाणी. पाण्याला फ्रीजमध्ये ठेवलं तर बर्फ. ही सायकल चालूच राहील. बर्फापासून पाणी, पाण्यापासून वाफ, वाफेपासून पाणी, पाण्यापासून बर्फ. म्हणजे ही सायकल स्टेट्समध्ये जे काही चेंजेस घडत आहेत कुणामुळे घडत आहेत? हीट. मग काय घडते? Changes in state. मग हीट काय काय कॉज करेल? Contraction, expansion, change of a state. लक्षात राहील? मग लक्षात ठेवा, कधी पण वॉटरचं एक्झाम्पल लक्षात ठेवा. वॉटर, आईस, वेपर ही कन्वर्जन घडते तर हीटमुळे. ठीक आहे. मग हीटचे प्रायमरी इफेक्ट्स आहेत contraction, expansion and changes in states. Next बघा, when the prongs of a stationary tuning fork are observed, the air pressure around the prongs is typically. काय विचारले की आता याच्यामध्ये अंडरलाईन करून ठेवा, स्टेशनरी ट्युनिंग फॉर्क म्हणजे असा ट्युनिंग फॉर्क जो स्टेशनरी आहे, ज्याच्यामध्ये मुवमेंट होतच नाही आहे, शांत बसून आहे. मग तो काय कमी जास्त करेल का? एन्व्हायरमेंटमध्ये काही चेंजेसच घडणार नाही. प्रेशर, कॉन्ट्रॅक्शन, रिअरफॅक्शन असं काहीच घडणार नाही. म्हणजे प्रेशरमध्ये कमी पण होणार नाही, जास्त पण होणार नाही. जर ट्युनिंग फॉर्क स्टेशनरी असेल तर प्रेशर देखील सेम असेल. आता ऑप्शन्समध्ये बघा, हाय काय विचारलं? Pressure around the prongs is typically. Concept विचारला आहे प्रेशरचा. ऑप्शन्स प्रेशरशी रिलेट करून बघा. हाय इंडिकेटिंग कॉम्प्रेशन. जर ट्युनिंग फॉर्क स्टेशनरी एक वस्तू आहे, जे आता मी इथे फक्त ट्युनिंग फॉर्क ठेवून दिलं, त्याला बिलकुल हालचालच नाही झाली तर प्रेशर वाढेल का? नाही. प्रेशर नाही वाढणार, कॉम्प्रेशन घडेल का? तर नाही. नेक्स्ट बघा, लो इंडिकेटिंग रिअरफॅक्शन. अरे जर ट्युनिंग फॉर्कमध्ये मुवमेंटच होत नसेल तर प्रेशर कमी होण्याचा प्रश्न येईल का? नाही. मग प्रेशर जर कमी झालंच नाही तर रिअरफॅक्शन देखील घडणार नाही. नेक्स्ट काय? ॲव्हरेजली इक्वल एव्हरीवेअर, म्हणजेच प्रेशर हे सगळीकडे सारखं असेल, रिअरफॅक्शन कॉम्प्रेशन घडणार नाही, म्हणजे प्रेशरमध्ये चेंजेस पण होणार नाही, त्यामुळे प्रेशर is equally everywhere. आणि कॉन्स्टंटली चेंजिंग हा पण ऑप्शन रॉंग आहे, कारण प्रेशरमध्ये चेंजेस घडत नाहीत. नेक्स्ट वन, The normal ON makes an angle of how many degrees with the reflecting surface PQ? आता यासाठी ती डायग्राम आपल्याला पाठच ठेवायची आहे. त्याच्यावरती खूप क्वेश्चन बनतात. एक आहे आपल्याकडे PQ reflecting surface, त्याच्यावरती बनली एक नॉर्मल जी कशी असते? परपेंडिक्युलर. कशी असते? Perpendicular to the reflecting surface. Perpendicular म्हणजे अँगल किती हवा आहे? 90 degree. Option number A. जर ON ही नॉर्मल याला परपेंडिक्युलर आहे, कशाला? रिफ्लेक्टिंग सरफेसला, मग ते अँगल किती बनवेल? 90 डिग्री. मग आन्सर काय असणार? Option number A. Next बघा, plastic is suitable for storage and use in health care, that is syringes, because it is unaffected by. सिरिंजमध्ये वगैरे प्लास्टिक यूज होतं का? कारण प्लास्टिकवरती काय कशाचे परिणाम होत नाहीत हे आपल्याला सांगायचं आहे. कारण आता आपण असं बघतो की सिरिंज वगैरे जे काही मेडिकलमध्ये यूज करतात तिथं काय यूज होतं? प्लास्टिक यूज होतं. मग प्लास्टिक काय यूज होते? काहीतरी प्लास्टिक प्रॉपर्टी दाखवतं, जसं की ॲटमॉस्फेरिक मॉइश्चर, हीट आणि रेन यामुळे ते इफेक्ट होत नाही, याने ते लवकर खराब होत नाही. आपल्याला माहिती आहे ना, plastic is a non biodegradable, म्हणजेच रेन, वॉटर, ॲटमॉस्फिअर, टेम्परेचर या सगळ्या गोष्टींचा प्लास्टिकवरती जास्त परिणाम होत नाही, ते लवकर खराब होत नाही, म्हणूनच तर त्यांना नॉन बायोडिग्रेडेबल म्हणले जातं. मग आन्सर काय असणार की प्लास्टिक स्टोरेज आणि यूजसाठी सुटेबल आहे का? कारण ते ॲटमॉस्फेरिक मॉइश्चर, हीट आणि रेन यांनी इफेक्टेड नाही होत. नेक्स्ट क्वेश्चन बघा, Large ecosystem where climate and abiotic factors are generally similar across a large area are called. काय विचारलंय की मोठ्या इकोसिस्टम्स आहे, ठीक आहे, एक मोठी इकोसिस्टम आहे ज्याच्यामध्ये क्लायमेट सेम आहे, म्हणजे जसं की आहे रेन फॉरेस्ट, रेन फॉरेस्ट घ्या, डेझर्ट घ्या, काय काय बघू आपण, रेन फॉरेस्ट, डेझर्ट, तुंद्रा प्रदेश असं नाव ऐकलेत का? पण त्याच्यामध्ये काय की अप्रॉक्सिमेट पूर्ण प्रदेशामधलं क्लायमेट हे सेम असतं, म्हणजे अशा याला म्हणायचं बायोम्स. काय म्हणणार? Biomes. Biomes is the ecosystem where the climate and abiotic factors are generally same. लक्षात राहील. आता बायोम्सची डेफिनेशनवरच भेटून गेली आपल्याला, मग क्वेश्चन डेफिनेशनवर येऊ शकतो, ऑप्शनमधल्यावर पण येऊ शकतो. मग लक्षात ठेवायचं, ecosystem where the climate and abiotic factors are generally similar is called as biome. Next question, what is the unit used by scientist for measuring large distances in space? आता मेजर काय करायचं आहे? डिस्टन्स, पण कुठे? स्पेसमध्ये. अंडरलाईन करा स्पेस. आता डिस्टन्स आलं म्हणजे किलोमीटरच टाकून देतात विद्यार्थी, पण डिस्टन्स आलं तर स्पेसबद्दल आहे म्हणून लक्षात ठेवायचं. नेक्स्ट काय सांगितलंय? Such as the size of a interstellar clouds. म्हणजेच आता समजा आपल्याला स्पेसमध्ये एका ऑब्जेक्टपासून दुसऱ्या ऑब्जेक्टपर्यंत डिस्टन्स मोजायचं आहे. जर आपण समजा मूनपर्यंत डिस्टन्स मोजायला गेलो किलोमीटरमध्ये तर आपल्या 500 लाईफ निघून जातील, पण तरी ते डिस्टन्स संपणार नाही. त्यामुळे त्याच्यासाठी एक वेगळे युनिट यूज केलं जातं. ते युनिट कोणतं आहे तर light year. Which is the unit? Light year. Light year म्हणजेच काय? The distance travel by the object in a 1 year.
किंवा लाईट, आपण लाईटनेस म्हणू शकतो. The distance travel by the light in a one year. Measure काय केलं? डिस्टन्स. अगोदर डेफिनेशन बघा. The distance travelled by light, traveled by light in a year, in one year. म्हणजे एका वर्षामध्ये लाईटनी जेवढं डिस्टन्स पार केलं, जेवढं डिस्टन्स ट्रॅव्हल केलं, त्याला आपण एक लाईट इयर असं म्हणू शकतो. मग लाईट इयर काय मोजत आहे? तर डिस्टन्स मोजत आहे. मग आन्सर काय असणार? Option number C. Next one. The term inertia of a rest refers to the natural property of an object resist to changes to its. म्हणजे काय? सगळ्यात इम्पॉर्टंट लक्षात ठेवा, इनर्शिया काय असते? इनर्शिया म्हणजे कोणत्याही ऑब्जेक्टची टेंडन्सी त्याच्या ओरिजिनल स्टेटमध्ये राहण्याची टेंडन्सी. <coughs> सॉरी, म्हणजे काय की एक ऑब्जेक्ट आहे, आता तो जर मुव्हिंग आहे तर त्याची काही टेंडन्सी असते, त्याची काही इच्छा असते की मुव्हिंगच राहायचं आहे. जसं की फिरणारा फॅन, फिरणाऱ्या फॅनला जर आपण बटन ऑफ केलं तरी थोडा वेळ फिरतो की नाही? म्हणजे त्याला त्याच्या स्टेट ऑफ मोशन कंटिन्यू करायचे, त्याला काय म्हणणार आपण? Inertia of motion. काय म्हणणार? Inertia of motion, inertia of motion. Next दुसरा असतो इनर्शिया ऑफ अ रेस्ट. काय आहे? इनर्शिया ऑफ रेस्ट, ज्यामध्ये ऑब्जेक्टला त्याची रेस्टची पोझिशन मेंटेन करायची असते. जसं तो एक्सपेरिमेंट आठवा, एक असं एक छोटासा बाऊल होता किंवा ग्लास होता ज्याच्यात ती पेपर ठेवला जातो आणि एक कॉईन ठेवतात. मग काय करतात, त्या पेपरला फोर्स लावून ओढतात आणि कॉईन काय त्या पेपरसोबत इकडे न येता डायरेक्टली खाली पडतो त्या ग्लासमध्ये. म्हणजे काय प्रूफ होतं? कॉईन हा स्टेशनरी होता आणि पेपरला जर फोर्स अप्लाय केली तरीही कॉईन काय करतो, त्याची स्टेशनरी पोझिशन मेंटेन करायला ट्राय करतो, म्हणून तो तिथे डायरेक्टली खाली पडतो. मग त्याची ती tendency to maintain its stationary position, त्याला काय म्हणू शकतो आपण? Inertia of a rest. Next आहे inertia of a direction. Inertia of direction म्हणजे एक ऑब्जेक्ट जर एका डायरेक्शनमध्ये जात आहे तर त्याला त्याची डायरेक्शन चेंज करायची नसते. मग ही टेंडन्सी म्हणजेच इनर्शिया ऑफ अ डायरेक्शन. मग इनर्शियाचे किती टाईप्स असतात? तीन. Inertia of a motion, inertia of a rest आणि इनर्शिया ऑफ डायरेक्शन. मग या तिन्हीपैकी काय विचारलं आहे की natural property of an object to resist the change to its. तर इनर्शिया ऑफ रेस्ट म्हणजे काय हे विचारलं. इनर्शिया ऑफ रेस्ट म्हणजे काय असणार आहे? मग त्याची स्टेशनरी स्टेट चेंज नाही करायची आहे. स्टेट चेंज नसेल करायची स्टेशनरी तर इनर्शिया ऑफ रेस्ट, जर मोशनची करायची नसेल तर inertia of motion, direction change करायची नसेल तर inertia of a direction. Question कोणत्याही पॉईंटवर आला तरी आन्सर लिहिता आलं पाहिजे. आता क्लिअर आहे? ठीक आहे. मग अशाच इम्पॉर्टंट क्वेश्चनसाठी कल्पतरू पॅटर्नशी कनेक्टेड राहा. Thank you.